डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परभणीत 30 एप्रिल रोजी लॉंग मार्चच्या वतीने संविधान सन्मान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याच्या मंचाच्या कामाचे भूमिपूजन आज सोमवार 28 मार्च रोजी संपन्न झाले. कार्यक्रमाच्या आरंभी पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पूजनीय भंते एस संघमित्र, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, माजी आमदार सुरेश वरपुडकर, स्वागत अध्यक्ष अजय गव्हाणे, माजी उपमहापौर प्रताप भैया देशमुख, आयोजक आशिष वाकोडे, रवींद्र सोनकांबळे, संयोजक तथा निमंत्रक सिद्धार्थ भराडे, यशवंत मकरंद, प्रदीप वावडे, यशवंत खाडे, सचिन पाचपुंजे, ललित कांबळे, विश्वजित वाघमारे, राहुल घनसावंत, सोनू भराडे, सागर मुंडे, आनंद बेरजे, किरण लोखंडे, अविनाश अंबोरे, निलेश डुमणे आदींची उपस्थिती होती.
सन्मान सोहळा.
संविधान सन्मान सोहळ्याचा जो कार्यक्रम आपला 30 तारखेला होणार आहे, गायक फैजन
भाग्यश्री इंगळे.
भाग्यश्री इंगळे हे दोन गायक या ठिकाणी भीमगीतं गायण्यासाठी येणार आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर जे कुलगाम येथे या ठिकाणी जे काही अतिरेक्यांनी जे 26 लोकांना जे मृत्यूमुखी पाठवलेलं आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रवी सोनकांबळे असतील, मराठीजी असतील, वाकोडीजी असतील आणि सर्व सन्मानित त्यांचे नेते या ठिकाणी हजर होते. त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे.